अक्कल नाही का तुला?
हा मम्मी काय तुला बोलली ना मी, मंगळसूत्र फेशियल करतानाच काढलं होतं ते.
हा, तू मंगळसूत्र का काढलं पण? हे चुकीचं आहे की नाही हिचं?
ए, तू नाटक करू नको काय पण, तू खोटं खोटं बोलतो माझ्याबद्दल हमेशा.
त्याच्या कुणाच्या आहेत?
तुझ्याच आहेत त्या वाल्या मधल्या दोन आणि दोन.
हे
ती स्कायवाली पण आहे आणि ती ब्लू आहे. ती नाही, ती नाही, ती परीची. हे आहे.
हे टाकलंय ते.
येते ना.
हे मोठी आहेत ना?
कुठली नाही, ती कुठं?
कशात मला ब्लॉक मध्ये नको.
नको, नाही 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 चाहिए मेरे को.
टप घे ना ग. तू नाही आहेस ना, तू चाललीस फिरायला बरोबर.
ए, टोपी घे, तुला पाहिजे.
ए, तू होणार आहे का टोपी?
तुझं डोकं मोठे वाटतं.
आम्ही या बायाचे
मिया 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 बाय.
बाबू घेऊन जा.
ए बाबा, हॉर्नबिन का मारते काय मग? पप्पा भेटले तर पप्पाला सोडत नाहीये.
मग मग तू आम्हाला, तू जाते ना मम्मीकडे, मग आम्हाला आठवण येते बाबू.
पापा की परी. हा, आठवण येते. जायचं नाही का मम्मीकडं?
नाही बाबू, आठवण येते ना माझी बाबू. बघा किती खुश आहे बघा गाईस हे.
आणि हायच खुश होती, मगाशी पण खुश होती ते, असं नाही नाही.
हो.
आणि माझ्याकडे पण ती तेवढीच खुश होती, समजलं ना? असं नाही कधी पण बोलायचं की खुश नाही म्हणून माझ्याकडं, तुझ्याकडं खुश आहे.
हम्म. अगं म्हणजे आम्ही लोक लांब जातो ना.
तर हा माझा एरिया आहे. आम्ही निघालो जाण्यासाठी घरी आणि मला खरंच कसं तरी वाटते जाते तर मी आता. पण ठीक आहे, बाबूकडे बघून मी जाते पुढे, ऋत्वीकडे बघून मी जाते पुढे.
हा, बरं. माझ्याकडं ना. ओके, मीच बाबू आहे तुझं.
ओय ऋत्वी, ए ते मंगळसूत्र फेशियल करतानाच काढलं होतं आणि ते मोठं घालत होतं ना.
मंगळसूत्र का काढलं का तू? मग इथं तर घालतच तुझ्या इथं.
आता तू बघितलं नाही कालच्या व्हिडिओ मध्ये पण घातलेलं ना साडीवरती मंगळसूत्र दुसरं वाला इथलं सिम्पल.
गॅस बघा किती खुशी पप्पा कडे बघा. चला बाई, बाबू चाललो ना गाडी. चला गायस, आम्ही चाललो माझ्या घरी. आले चालली गाडी.
ए नको नको, तिला नको, प्लीज ठेव तिला. आणि माझी बॅग ही हे, बस एवढंच सामान आहे माझं. मी आणलंच नव्हतं काय, थोडेसे हिचेच कपडे आणले, माझे तर काहीच नव्हते आणले होते मी. आणि चला जाऊया आपण इथून आता. ए चल ये माझ्याकडं मग, बस जास्त नाटक केले तू आता, चल लवकर.
घेईल जाऊ लवकर. ट्रॅफिक
मला तुझी दाढी केलेली नाही आवडली अशी वाली.
बारीक केले का जास्त?
हम्म
मुद्दाम केले. चांगलं तर वाटतंय. छोटा पोरगा नाही आवडत का?
जाडा झाले तू पण.
झाडच म्हणजे प्रेमाने झाडं झालं.
<laughs> आ मामा, आणि यार खरंच मस्ती करते खूप.
तू पण तर झाडच आहे. कसं ओरडते तिला? आता आली ना राहून मम्मीकडे ती.
दादा कुठे आहे, दीदी कुठे आहे, सगळं बोलत होती, दादा दीदी करत होती, आता नाही बोलत आहे.
सो काय Riyanshi आली घरी.
हा
अगर घरी आल्याच्या नंतर तिला मम्मीची आठवण आहे थोडी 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 देखील जास्त येते.
जास्त येते.
बरं, डोळ्यात पाणी दिसतं हिच्या.
आलेलं मगाशी पाणी पण मी हाईड केलं खूप ते.
मी इथं आतमध्ये कडी लावून बसली आणि मला त्याच्यानंतर रिलॅक्स झाली. रिलॅक्स तर होत नाही तशी, मग मी स्वतःला शांत केलं आणि हिच्यासोबत टाइम घालवला.
बाबूला बघून ती राहते मस्त.
हा है ना. ए ए ठेव ठेव.
हे माझं खाऊ नको.
शी गंदू झाले तू, काय पण चाटते आणि मग उलटी येते. कपडे खराब केले तुझे नवीन कपडे.
आणि गायस बाबू तिथे जाऊन खूप ऍक्टिव्ह झाले आता ना. बाय बाय करते ना. काय काय करते, काय काय शिकले पाच दिवसात ते?
बाय बाय करते, बाय बाय तर करते ती. दीदी करते, दीदी बोलते, दादाला आवाज देते.
बोल का दीदी, बोल का दीदी, बोल दीदी,
दीदी बोला, बोला बाबू दीदी, दीदी. तुम्ही दीदी बोलता ना रोज?
दीदी दीदी करा,
दीदी, दीदीने बाय केलं तुम्हाला. अरे फ्रँकी पण दिलं दीदीने तुम्हाला. मग मग नीट करा ना तुम्ही.
दीदी बोल दीदी. काय असं बोलत तर बोलत नाही ते, गपचूप बोलते.
हा तिचं तुला गपचूप घ्यायला लागेल ती.
म्हणजे सगळ्यापर्यंत तसं असतं. कॅमेरा ऑन केला मम्मी पण हे बा दीदी दीदी
हे असं पण करते. अय दीदी बाय बाय, दीदी बाय बाय बाय
घरी आले ते. आम्ही डायरेक्ट नॉनस्टॉप आलो, म्हणजे कुठं थांबलो नाही आम्ही.
बाय बाय दीदी <laughs> बाय बाय.
त्याच्या आम्ही ब्लॉग नाही काढला जास्त ना.
कैसे करते दीदी? दीदी
मला वाटलं की हिला करमणार नाही, पण आता करमतं तिला.
दीदी बाय बाय. अच्छा कळा ना, अच्छा कळा.
खरं ना?
दीदी तरी बोला. नाही दीदी दादा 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 बोला, दादा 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 बोला पहिले, दादा बोला.
बोलले बोलले. अरे ती कशी आमची नक्की कमेंट करा तुम्ही. चला गायस भेटू आपण नंतर.
जा बाबा मी नाही बोलणार.
लाजते ती,
दादा बोला ना. तुम्ही बोलत नाही आता, तुम्ही बोलून दाखवत नाही आपल्या फॅमिलीला दादा.
गपचूप बोलणार मी.
हा रोज एवढे बोलत होते ना दादा, बाप रे. त्या दरकीला आणि मितूला दादा दादा ते बोला ते किती आम्हाला दादा बोलते तू. कोण येईल बाहेर त्याला दादा बोला.
हात टाकायला
म्हणून तर लांब आहे. कोणी पण दिसेल ना बाहेर, खिडकीतनं कोण दिसला, बाहेर दरवाजात कोण दिसला, कोण आला पोरगा घरी, काय आवाज द्यायला तरी दादा दादा. आणि तिकडं त्या गेटच्या जवळ उभी राहायची आमच्या, आणि गेटला अशी पकडून उभी राहायची आणि कडी खोलायला बघायची बाहेर जायला.
बघा गायस, बघा कुठे गेले बघा.
ए दादा आला बघ दादा.
उद्या बिचार तसंच ठेवत जा, इथे बेड ठेवत जा बाबा.
अरे बाबा हा बंदच आहे पण.
गरम पाणी असेल ना त्याच्यात?
ऐ ऐ इथे लवकर मारते पण एवढा पण नाही मारणार.
अगं काय चिकट बनला का? गरम चांगला नाही बनवला मम्मी?
नाही ओके नाही नाही मी बोले जास्त बनवलं कारण की मच्छीचे दोन हे आहेत ना रसा आहेत दोन मच्छीवाले आणि भात पण आहे ना हा, म्हणून मी बोले जास्त का बनवला.
काय झालं, पाणी जास्त आहे का?
सो मला असं वाटलं कमी कोण बघू.
तू काय खातेस? बटर भात खा थोडा. बस बस बस, साईडला दे थोडीशी.
मच्छी नको देऊ का काहीच? कोणती देऊ? कुप्याची पाहिजे की पोपटची पाहिजे?
कुठली आता नवीन बनवली परत मच्छी? आता आता पण मच्छी बनवली?
काय देऊ?
दुपारी जी खाल्ली ती दे ना मला.
दुपारी कुठली खाली मला नाही माहिती, विचार.
दुपारी कुठली मच्छी दिलेली मला?
ही पोपट आहे लाल कढाईची, आता गरम केली.
ती आहे ना, आता बनवली का?
ज्याने कुठली खाल्ली दुपारी ती पाहिजे त्याला.
विकीला त्याला कुठली पाहिजे विचार ना.
हा तो बोला दुपारी जी खाल्ली ती पाहिजे.
हा मग तो दे, आता गरम केली ती.
काय खाल्लेला?
ही लालवाली ना? प्लेट याच्यात वाटेल.
वाटच बघते.
चला काय जेव. माझ्या बायकोला परत काम लागलं. घरी काम नाही करत तू काहीच?
नाही, फक्त काय असं आवडीचं बनवायचं असेल ना, तर पण जर मी चांगलं वाला जे काय बनवत असेल तर ते वाला, नाही तर मी काय नाही.
आता इथं काम करायला लागलं जाम.
हा.
दीदी पण हेल्प करत नाही ना तुला? बघा थांब, तिला भरत एक दोन ते रसा थोडं.
किती देऊ? बस दोन.
हा, बस बस.
ओके, अजून काय?
काय नाही.
ते देऊ, ते वाले देऊ दोन पीस?
नको नको मला.
दोन पीस देऊ का? ते तिला बोल चुप.
काय रे तू घरी?
आई, उद्या जाणार मी. आज मी गोलूला भेटायला आले.
चुप बोल.
गॅस बघा, ही आली इथं. मग रियांशीला वाटतं मी पण घरी जावं. ए आता बरं घरी जा.
ऐ, गोलू,
अ,
तू जेवली? जेवली?
चांगला शिकव ना तिला.
जेवली का तू?
मी हा.
हे काय आलं?
माहिती नाही.
बघा दोघींचं किती खोटं खोटं प्रेम आहे बघा.
काय गोलू?
हे काच पडेल ना. जा घरी.
उद्या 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 नाही दिसणार मी इथं. आता मी जेवते.
ती आली घरी तर रियांशी पिक्चर बघते, बघू शकता तुम्ही. कुठला पिक्चर बघते का?
छावा.
आज मी बघितलेला पिक्चर, ही नव्हती ना तेव्हा मी बघून घेतलेला. तर ती बोली मला पण बघायचा पिक्चर.
मला बघायचंय.
चला.
मी बघणार आहे नक्की.
पूर्ण बघशील ना?
गाईज, तुम्ही झोपा सगळ्यांनी, कारण मी आता मूवी बघते. बाबू तर झोपले. मस्त टाइम भेटला मूवी.
आणि काय, मला खूप पिक्चर आवडला. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा, ठीक आहे. आणि रियांशीला मी बोललो भारी पिक्चर, रियांशी बोलली ठीक आहे, पूर्ण बघणार आहे पिक्चर आज. चला गायज, गुड नाईट. ब्लॉग कसा वाटला आजचा? लई दिवसानंतर रियांशी आली, म्हणजे खूप मिस केलं ते.
लय दिवस.
हां.